1000 एकादशीचे पुण्य. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत दैवी वरदान आहे, परंतु एका जन्माष्टमीचा उपवास 1000 एकादशीचे उपवास करण्याइतकेच महत्त्व देणारे आहे. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणे जमत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या उपवासाने शुभ फळ मिळवू शकता. अकाली मृत्यूपासून संरक्षण. जन्माष्टमी उपवासासंबंधी भविष्य पुराणात असे लिहिले आहे की जन्माष्टमी उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबत मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णाचा जन्म सोहळा करावा आणि विधिवत पूजन करावे. जन्माष्टमीच्या व्रतामध्ये संयम. एकादशीला जो संयम ठेवला जातो त्यापेक्षा अधिक संयम जन्माष्टमीच्या उपवासात पाळला पाहिजे. बाजारातली उघड्यावरचे पदार्थ खाणं असंही धोकादायक असतंच, पण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या जिभेवर ताबा ठेवावा. बाहेरचे चटपटीत पदार्थ, चहा, नाश्ता किंवा उघड्यावरचे पदार्थ तोंडात टाकू नका. दररोज अन्न आणि पाणी ग्रहण करतोच, या दिवशी देवाच्या भक्तीचा रस प्यावा. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला होता. भक्त ही तारीख श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरा करतात आणि जन्माष्टमीचे व्रत करतात. आपल्या वेद आणि पुराणांमध्ये या व्रताच्या वैभवाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या आहेत. ब्रह्मवैवर्त पुराणात सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्या भारतवर्षात राहणारी व्यक्ती 100 जन्मांच्या पापांपासून मुक्त होते. दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याबाबत भविष्य पुराणात सांगितले आहे की जन्माष्टमीचे व्रत केल्याने तिचे गर्भ पोटात व्यवस्थित राहते आणि बाळ योग्य वेळी जन्माला येते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.